यांना जर का कामावरून काढून देण्याची धमकी दिली, याच्यातल्या एकाही मुलाला जर का कामावरून काढलं, तुमचे कान फडे फोडल्याशिवाय आम्ही राहणार नाही. मग तो डीवाय असो, इंजिनियर असो, मुख्य आयुक्त असो, मुख्य अभियंता असो, जर का या लेकरांच्या पोटावर पाय दिला. हे पंधरा वर्षापासून काम करतायत, तुम्ही किती वर्षापासून? हे दहा वर्षापासून काम करतायत, तुम्ही किती वर्षापासून? हे नऊ वर्षापासून काम करतायत. आणि यांना बघा, यांनी आज यांच्या बँकेच्या अकाउंटचे झेरॉक्स आणलेत. यांनी हे सुशिक्षित आहे, यांना हे सहन झालं नाही की सरकार आम्हाला बावीस हजार नऊशे रुपये पगार देत आहे, मात्र आमचा कॉन्ट्रॅक्टर आम्हाला फक्त फोन पेला तेरा हजार रुपये मारतोय. आमचा कॉन्ट्रॅक्टर आम्हाला फोन पेला फक्त तेरा हजार रुपये मारतोय. आमचा PAN card, Aadhaar card, A T M card, बँकेचा पासबुक घेऊन टाकलंय आणि फोन पेला फक्त तेरा हजार रुपये एंट्री इथं दाखवतायत. यांचे हे नावं आहेत, प्रत्येकाचं इथं स्क्रीनशॉट यांनी जोडलंय. दर महिन्याला तेरा हजाराचा पेमेंट या ठिकाणी यांना मारलेला आहे. या पुराव्यासकट आज यांनी यांची नोकरी जरी गेली, जीवावर उद्धार होऊन या ठिकाणी आले. आणि अन्यायाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणले होते, शिका, संघटित व्हा आणि एकत्र या, आणि जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत संघर्ष करा. आज यांना नोकरी जाण्याची भीती असताना देखील मुख्य आयुक्त यांच्या ऑफिस समोर हे ओरिजिनल पुरावे यांना फोन पे द्वारे सरकार लाज वाटू द्या. बावीस हजार रुपये नऊशे रुपये पगार असणाऱ्या गरीब शेतकऱ्याचे पैसे तुम्ही खातायत, लाज वाटू द्या. आमदारांनो, खासदारांनो, मंत्र्यांनो, तुम्ही चाळीस पंचेचाळीस हजार आउटसोर्स कामगार या ठिकाणी एम एस सी बी मध्ये घेतलेत, त्यांना पगार बावीस हजार नऊशे रुपये नियमानुसार काढतायत, नव्हे तर जनतेला दाखवतायत आणि ओरिजिनल पगार यांना तेरा हजार रुपये देतायत. हे नवीन लेकरं हे नोकरी मिळत नाही म्हणून एम एस सी मध्ये आउटसोर्सिंग म्हणून कामाला लागले तर यांना पाच पाच सहा सहा हजार रुपये फोन पेला महिन्याला मारल्या जातात. यांच्या पगारावर डल्ला कोण मारतंय? मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री aajit pawar, तुमचे अजून पोट भरले नाही का शेतकऱ्यांना लुटून? तुमचे अजून पोट भरले नाही का जनतेला लुटून? हा कामगार लाईनवर काम करणारा कामगार आहे, हा कामगार स्वतःचा जीव धोक्यात टाकून काम करणारा कामगार आहे. अरे नालायकांनो, कमीत कमी यांचे तरी पैसे खाऊ नका. अरे नालायकांनो, कमीत कमी त्या कॉन्ट्रॅक्टवर तेवढा तरी अधिकार ठेवा जेवढा यांच्या पोटा पाण्यापर्यंत, यांच्या लेकरा बाळापर्यंत येणारा पैसा तुम्ही असा कॉन्ट्रॅक्टरच्या घशामध्ये, डीवायच्या इंजिनियरच्या, मुख्य अभियंत्याच्या घशामध्ये घालतात. आणि म्हणून हे सगळं या ठिकाणी डेअरिंग करून आलेले दहा पंधरा पोरं आहेत, पुराव्या सगट आलेले आहेत. आणि मुख्य अभियंता यांना आज निवेदन देत आहे की आमचा पगार बावीस हजार नऊशे. महाराष्ट्राचे महामहिम मुख्यमंत्री यांना सांगितल्याप्रमाणे चार एप्रिल दोन हजार चोवीस पासून बावीस हजार नऊशे रुपये पगार असताना मागच्या दहा वर्षापासून, मागच्या चार वर्षापासून, मागच्या तीन वर्षापासून यांना तीन तीन तेरा तेरा हजार पगार मारण्यात येते. ही तक्रार घेऊन, ही या ठिकाणी संकट घेऊन आमदार सन्मान्य सत्तार साहेब, खासदार सन्मान्य डॉक्टर कल्याण काळे साहेब, झोपा काढू नका. तुमच्या तालुक्यामध्ये, तुमच्या जिल्ह्यामध्ये काम करणाऱ्या कामगारासाठी आवाज थोडासा वाढवा, झोपेतून जागे व्हा, हे सांगण्यासाठी आज या ठिकाणी आलेले. पुराव्यानिशी मुख्य अभियंता यांना तक्रार देतो. आठ दिवसामध्ये यांना यांच्या पूर्ण सॅलरी स्लिप, यांना यांचे अकाउंट, यांना यांचे चेकबुक वापस मिळाले नाहीत तर तीव्र स्वरूपाचं आंदोलन यांच्या परिवारासोबत या ठिकाणी करण्यात येईल. आणि दुसरी आणि अत्यंत महत्त्वाची गोष्ट, यांना जर का कामावरून काढून देण्याची धमकी दिली, याच्यातल्या एकाही मुलाला जर का कामावरून काढलं, तुमचे कानफडे फोडल्याशिवाय आम्ही राहणार नाही. मग तो डीवाय असो, इंजिनियर असो, मुख्य आयुक्त असो, मुख्य अभियंता असो, जर का या लेकरांच्या पोटावर पाय दिला, छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं हे राज्य आहे आणि इथं न्याय मागायचा प्रत्येकाला अधिकार आहे, म्हणून आज या ठिकाणी न्याय मागण्यासाठी आलेले आहे. मात्र यांना जर का कामावून काढण्याची धमकी दिली तर तुमचं थोबाड फोडल्याशिवाय आम्ही राहणार नाही, एवढंच या ठिकाणी सांगतो. जय जवान, जय किसान.
सरपंच मंगेश साबळे हे त्यांच्या गावकऱ्यांसाठी, शेतकऱ्यांसाठी, विद्यार्थ्यांसाठी मागच्या काही दिवसांपासून आंदोलन करत होते आणि त्यांच्या याच आंदोलनामुळे त्यांच्या गावामध्ये विकास झालेला आहे. शेतकऱ्यांची अनेक कामं झालेली आहेत. पाण्याची समस्या, लाईनची समस्या अशा विविध समस्या सोडवण्याचं काम मंगेश साबळे यांनी केलं आहे. पण मात्र आता फक्त गावापुरतंच मर्यादित न राहता मंगेश साबळे यांनी आता जिल्ह्यातल्या नागरिकांसाठी, कर्मचाऱ्यांसाठी देखील आंदोलन करणं सुरू केलं आहे. आणि आता तुम्ही जो व्हिडिओ पाहिला त्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनीच्या कर्मचाऱ्यांचा जो पगार थकीत होता तो पगार तात्काळ मिळावा यासाठी प्रादेशिक कार्यालयावर मंगेश साबळे यांनी आंदोलन केलं आणि त्या संदर्भात त्या ठिकाणच्या अधिकाऱ्यांना जाब देखील विचारलेला आहे. आता मंगेश साबळे हे एका छोट्याशा गावचे सरपंच आहेत, पण मात्र तरीसुद्धा जिल्ह्याभरातल्या नागरिकांच्या समस्या सोडवण्याचं काम मंगेश साबळे हे पुढे येऊन करत असतात. आता मंगेश साबळे हे सरपंच असले तरी जनतेचे मात्र ते नेते झालेले आहेत आणि हेच नेते म्हणून अनेकांच्या समस्या सोडवण्याचं काम करत असतात. मग काही जण म्हणतात मंगेश साबळे स्टंटबाजी करतो, आंदोलन करतो, उपोषण करतो, पण मात्र मंगेश साबळे यांच्या आंदोलनामधून त्यांच्या गावकऱ्यांना, तालुक्यातल्या लोकांना आणि जिल्ह्यातल्या लोकांना न्याय सुद्धा मिळतो. फक्त एका गावापुरतं मर्यादित न राहता तालुकाभरामध्ये, जिल्ह्याभरामध्ये मंगेश साबळे हे काम करतात, त्याचंच हे महत्त्वाचं उदाहरण देखील समोर येतंय. आता राज्य वितरण कंपनीचे जे कर्मचारी आहेत त्यांच्या मागच्या अनेक पगारी थकीत आहेत आणि त्यांचे पैसे काटले जात आहेत. आता त्यांची समस्या सोडवण्यासाठी कोणताही नेता पुढे येत नव्हता, परंतु ते जे कंपनी आहे, जे कर्मचारी आहेत ते कर्मचारी मंगेश साबळे यांच्याकडे गेले आणि मंगेश साबळे त्यांच्यासाठी पुढे आले आणि थेट प्रादेशिक कार्यालयावर जाऊनच त्यांनी आक्रमक पद्धतीनं त्यांची भूमिका त्या ठिकाणी मांडलेली आहे आणि थेट राज्याचे मुख्य मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांना देखील थेट प्रश्न विचारलेला आहे आणि जर लवकरात लवकर त्यांची पगार जमा झाली नाही, त्यांना न्याय मिळाला नाही तर अधिक तीव्र स्वरूपाचं आंदोलन केलं जाईल असा थेट इशारा मंगेश साबळे यांनी दिलेला आहे. बघा, एका गावचा सरपंच जर पुढे येऊन अशा पद्धतीनं जनतेच्या, नागरिकाच्या समस्या सोडवत असेल तर नक्कीच असाच नेता जनतेला बघायला सुद्धा आवडेल. कारण की ज्या पद्धतीनं मंगेश साबळे हे आंदोलन करून त्यांच्या ज्या मागण्या आहेत त्या मान्य करून घेतात, याची आत्तापर्यंतची अनेक उदाहरणं पुढे आलेली आहेत. पण मात्र मंगेश साबळे यांनी आता फक्त गावापुरतं, तालुक्यापुरतं, जिल्ह्यापुरतं मर्यादित न राहता राज्यभरामध्ये त्यांचा चाहता वर्ग आहे. अनेक इतर जिल्ह्यातून सुद्धा त्यांना सपोर्ट मोठ्या प्रमाणात करतात. मंगेश साबळे यांचं नाव आता राज्यातल्या विविध भागामध्ये सुद्धा पोहोचलेलं आहे, म्हणून मंगेश साबळे यांचं कौतुक मोठ्या प्रमाणात केलं जातं. आता ज्या पद्धतीनं मंगेश साबळे हे पुढे आलेले आहेत, आता राज्य विद्युत वितरण कंपनीच्या कर्मचाऱ्यांसाठी ते न्याय मागत आहेत, असे अनेक जण न्यायाच्या प्रतीक्षात आहेत. त्यांच्यासाठी सुद्धा मंगेश साबळे यांनी पुढं आलं पाहिजे, त्यांना न्याय मिळवून द्यायला पाहिजे अशी मागणी सुद्धा अनेकांनी केलेली आहे. आता मंगेश साबळे यांना राज्यभरातून अनेक जिल्ह्यातून पाठिंबा देणारे बरेच जण आहेत. मग तुम्ही मंगेश साबळे यांना नेमकं कुठून पाहता, कुठून पाठिंबा देता हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. आणि मंगेश साबळे यांचं जे काम आहे त्याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं याबद्दल सुद्धा सविस्तर सांगा. आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेचच सबस्क्राईब करायला विसरू नका.